रुख्मिणी नगर प्रशांत नगर भागात आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी विकास कामांचा धडाका लावलाय. दिनांक पंचवीस जून रोजी स्थानिक भागातील सहा ठिकाणी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी पायाभूत सुविधांच्या विकास कामांचं भूमिपूजन करून कार्यारंभ केलाय. सर्वप्रथम वनराई कार्यालय येथील कॉन्क्रीट रस्त्याच्या बांधकामाचं भूमिपूजन आमदार महोदयांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर राजेंद्र कॉलनी ते प्रशांत नगर पुलापर्यंत रस्ता डांबरीकरण, श्यामनगर येथील नालीचं बांधकाम, डाखे ते अंबुलकर यांच्या घरापर्यंत पेव्हिंग ब्लॉक, इखेवाडीजवळ रस्त्याच्या बाजूला पेव्हिंग ब्लॉक, लहानुजी नगर येथील रस्त्याचं बांधकाम अशा विविध पायाभूत सुविधांच्या कामांच्या ठिकाणी कुदळ मारीत आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी भूमिपूजनाची औपचारिकता साधली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी आमदार सौ सुलभाताई खोडके यांना स्थानिक भागातील विविध समस्यांबाबत अवगत केलं. स्थानिक भागात साफसफाई, विद्युत पुरवठा वारंवार खंडित होणं, रस्ते नाल्यांची दुर्दशा अशा समस्या आहेत. याचं निराकरण करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावर आमदार महोदयांनी सर्व समस्या निकाली काढण्यासाठी आपण कटिबद्ध असून आगामी काळात रुख्मिणीनगर प्रशांत नगर परिसरात पायाभूत सुविधा, सौंदर्यीकरण, चेनलिंक फेन्सिंग, आकर्षक बेंचेस, हायमास्ट लाईट यासारख्या चांगल्या सुविधा निर्माण करण्याबाबत आमदार महोदयांनी उपस्थितांना आश्वस्त केलं. तसेच सदर भागात विकास कामांची पूर्तता होत असल्याने स्थानिक महिला भगिनी व पुरुष मंडळींनी आमदार महोदयांचा सत्कार केलाय. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर निवडणुकीपुरता पक्ष असतो, राजकारण असतं. नंतर ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणं हे एक लोकप्रतिनिधी म्हणून आपलं कर्तव्य असते. निवडणुकीपूर्वी काळात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी एक विकास कामांचा कृती आराखडा घेऊन आपण विकास कामांची शृंखला सुरू केली आहे. जनतेच्या अपेक्षेनुरूप विकास कामांची पूर्तता करण्यावर आपला भर असून शहरात विकासाचे गतिमान करण्यासाठी सर्वांच्या सामूहिक प्रयत्नांची गरज असल्याचं प्रतिपादन यावेळी आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. Bureau report, R C N news.